अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी तुम्हाला दिसतच आहे की सर्व देवांची या ठिकाणी अंघोळ झालेली आहे. पण प्रश्न असा आहे की या अंघोळीचं पाणी जे आहे या पाण्याचं आपण काय करत असतो, कारण की हे जे पाणी आहे हे देवांनी अंघोळ केलेलं पाणी असतं आणि या पाण्याचेच काही दोष आपल्या घराला लागू होत असतात. का तर हे पाणी नेमकं करायचं काय किंवा कुठे टाकायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. बरेच जण हे जे देवाचं पाणी आहे ना अंघोळीचं, ते तुळशीला घालत असतात. तुळस ही सर्वात पवित्र असते, मग हे पाणी तुळशीला घालावं का हा मोठा प्रश्न आहे. आणि जर तुळशीला नाही घातलं तर ते पायंदळी येऊ शकतं, रस्त्यावर आपण फेकू शकत नाही. मग नेमकं काय करायचं? आजच्या व्हिडिओमध्ये या पाण्याचीच मी संपूर्ण माहिती देणार आहे की जेणेकरून आपल्या घराला कोणत्याही प्रकारचा दोष लागू होणार नाही. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल की मी सर्व देवांना अंघोळ घालून घेतलेली आहे आणि छानपैकी देव्हाऱ्यात त्यांना सजवलेलं आहे. तर सुरुवात आपण अशी करूया की देवपूजा नेमकी करावी केव्हा आणि देवपूजेचा सर्वात महत्त्वाचा सर्वात महत्त्वाची जी वेळ आहे ती कोणती आहे. सकाळी लवकर उठल्याबरोबर, स्नान झाल्याबरोबर आपण देवाला अंघोळ घातली पाहिजे. ज्यामुळे काय होतं की त्यानंतर जी आपली मनस्थिती असते किंवा शारीरिक स्थिती असते ना, ती अंघोळीनंतर ज्याप्रमाणे फ्रेश असते संपूर्ण दिवसभर तशीच राहत नाही. किंवा आपण म्हणतो ना की देवपूजा जशी आपण सकाळी लवकर उठून अंघोळ करतो ना, त्याच पद्धतीने देवांनाही लवकर उठून अंघोळ घातल्यामुळे आपल्याला स्वतःला देवांपेक्षा जास्त फ्रेश वाटतं असं म्हटलं तरीही चालणार आहे. का? कारण की बघा, या ठिकाणी देवांना पहाटे अंघोळ करायची सवय असते, शास्त्रात ही गोष्ट सांगितलेली असते. पण बऱ्याच ठिकाणी आपण जॉब करत असतो, घरात काही कामं असतात किंवा काही इतर गोष्टींमुळे आपल्याला सकाळी लवकर पहाटे जमत नाही. मग अंघोळ केव्हा घालावी? तर सकाळी लवकर उठल्याबरोबर नऊच्या आधी, सकाळी नऊच्या आधी आपली देवपूजा झालेली असावी, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. नऊ नंतर आपल्या शरीराला हळूहळू थकवा जाणवतो आणि मनही आपलं एवढं फ्रेश राहत नाही. परंतु तुम्ही करून बघा की नऊच्या नंतर आपण देवपूजा करताना आणि नऊच्या आधी देवपूजा करून झाल्यावर आपल्याला कसा फरक जाणवतो किंवा आपल्या मनस्थिती किती फ्रेश होते हे तुम्हाला स्वतःलाही समजेल. त्यामुळे या गोष्टीचा अनुभव घेऊन बघा. खूप खूप लोक असे आहेत की ते नंतर सगळी कामं आवरून देवाला अंघोळ घालत असतात. पण माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही लवकर देवाला अंघोळ घालून मग तुम्ही तुमची कामं आवरून बघा, तुम्हाला स्वतःला खूप फ्रेश वाटेल. आणि देवपूजा सर्वजण म्हणतात की देवपूजा ही नऊच्या आधीच झाली पाहिजे, त्यामुळे तुम्ही करून बघा, तुम्हाला सवय लागल्यानंतर तुम्हाला या गोष्टीची सवय होईल.
आता सकाळी नऊच्या आत देवपूजा झाल्यानंतर देवपूजा करण्याची, देवाला अंघोळ घालण्याची एक पद्धत आहे जी मी ज्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तरीसुद्धा सांगते की देव हातामध्ये घेऊन मग त्यांना अंघोळ घाला आणि ते पाणी आपल्या ताम्हणात पडू द्या. ताम्हणात सगळे देव ठेवून घाईघाई सगळं पाणी ओतून त्या एकाच कपड्याने देवाला पुसणं हे चुकीचं आहे. तुम्ही एक एक देवाला हातामध्ये घ्या, उजव्या हाताने पाणी घाला आणि देवाला आंघोळ घाला. ते पाणी ताम्हणात पडू द्या. ताम्हणात ठेवून आंघोळ घातली तर त्याच पाण्यात आपण दुसऱ्या देवाला ठेवणार आणि आंघोळ घालणार, हे चुकीचं आहे. अशा पद्धतीने देवांना आंघोळ घातली जात नाही. बघा, आपण आंघोळ करतो, सेपरेट बादली भरून पाणी घेतो का? आपण असं आहे की अर्धे अर्धे आंघोळीत तेच साबणाच्या पाण्यात आपण आंघोळ करतो का? नाही ना. तर आपल्यावरूनच अनुभव घ्यायचा की देवांनाही स्वच्छ पाणी दरवेळेस स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. नवीन पाण्याने आंघोळ घालायची आहे. नवीन म्हणजे आलेल्या ताज्या पाण्याने आंघोळ घालायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला देवांना आंघोळ घालायची आहे. आता देवांना आंघोळ घालून झाल्यानंतर एकच वस्त्र असेल परंतु त्याच्या वेगळ्या वेगळ्या भागाने वेगळ्या वेगळ्या देवांना पुसायचं आहे आपल्याला. तोच तोच कपडा म्हणजे तीच तीच जागा कपड्याची त्याच त्याच देवा म्हणजे देवाला त्याच त्याच जागेने पुसावे नाही. कप जो कपडा आहे ना त्याचाच वेगळ्या वेगळ्या बाजूने तुम्ही देवांना पुसायचं आहे. आता देवाला अशा पद्धतीने पुसून झाल्यानंतर आणि सगळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला जे पाणी आहे ना ते पाणी तुम्हाला अशा ठिकाणी टाकायचं आहे की जे पायंदळी आलं नाही पाहिजे. मग बघा, ते तुम्हाला तुमच्या घराजवळ आंब्याचं झाड असेल किंवा कोणतं झाड असेल किंवा अशी वेगळी झाडं असेल ना, त्या झाडाला टाका की जेणेकरून आपला पाय पडला नाही पाहिजे. तुळस ही विष्णुप्रिया आहे. तुस तुळ तुळस ही एक देवीचं रूप आहे. तुलसी ही माता आहे आपली, आपल्या घराचं सगळं संकट ती स्वतःवर ओढवून घेते. म्हणून तिला असं देवांना अंघोळ घातलेलं पाणी तिला घालायचं नाहीये. तिला नळाचं आलेलं ताजं ताजं पाणी आपल्याला तुळशी मातेला घालायचं आहे. म्हणून आपण देवाचा आंघोळ घातलेलं जे पाणी आहे ते तुळशीला वाहत नाही. तर पाणी कुठे घालायचं हे तुम्हाला समजलंच असेल. अशा पद्धतीचे दोष आपल्या घराला लागू नये म्हणून या चुका आपल्या हातून होऊ नये म्हणून हा खास व्हिडिओ केलेला आहे. तर दे जे देवांच्या आंघोळीचं पाणी आहे ते एका झाडाला घालायचं आहे तुम्हाला, जिथे आपला पाय पडणार नाही. ही खूप महत्त्वाची माहिती आहे आणि या चुका आपल्या हातून होऊ नये म्हणून आजपासून ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इतकीच माहिती सांगायची होती. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कुणाला तरी नक्की शेअर करा. नाही शेअर केला तरी चालेल, पण तोंडी ही माहिती नक्की द्या. पुन्हा भेटूया अशाच माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.